सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात वेल्थ इन्फिनिटी शिक्षण संस्थेच्या स्टॉक मार्केट आणि फॉरेक्स मार्केटवरील चौथ्या सेमिनारला चांगलाच प्रतिसाद मिळालाय. या कार्यक्रमात विशेषतः तरुण वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. संस्थेचे ग्लोबल हेड विनोद शेडगे आणि त्यांच्या टीमकडून उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आलंय. नाशिकमधील C M C S college, Gangapur road येथे वेल्थ इन्फिनिटी संस्थेच्या चौथ्या सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये स्टॉक मार्केट आणि फॉरेक्स मार्केट या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आलंय. विशेष म्हणजे महाविद्यालयीन तरुण तरुणींनी या सेमिनारला मोठा प्रतिसाद दिलाय. प्रॉपर एज्युकेशनच्या माध्यमातून आपण प्रत्येकजण स्वावलंबी बनू शकतो, असं मत विनोद शेडगे यांनी व्यक्त केलंय.
वेल्थ इन्फिनिटी खूप सुंदर उपक्रम घेऊन आलेला आहे, ते म्हणजे आर्थिक शिक्षण, फायनान्शियल एज्युकेशन. कारण फायनान्शियल एज्युकेशनच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्ती इंडिपेंडंट होऊ शकतो. आज आपण पाहतोय की मार्केटमध्ये लोकांना जॉब मिळत नाहीये, बेरोजगार वाढत चाललेला आहे आणि अशा केसमध्ये आपल्याकडे आपला जो स्मार्टफोन आहे, जर आपण प्रॉपर एज्युकेशन घेतलं, फायनान्शियल एज्युकेशन, तर याच फोनचा उपयोग करून घरात बसून सुद्धा आपण खूप चांगला अर्निंग करू शकतो आणि ते अर्निंग सुद्धा ऑन डेली बेसिस करू शकतो. वेल्थ इन्फिनिटीचा हाच एक उपक्रम आहे की प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचायचं आहे आणि फायनान्शियल एज्युकेशन, आर्थिक शिक्षणाचा प्रचार प्रसार करायचा आहे. नाशिकमध्ये तिसरा सेमिनार होतोय, त्याचं रिझन आहे की पहिल्या सेमिनारला आपल्याला चांगला प्रतिसाद मिळाला. जे काही ऍडमिशन्स आले, जे काही स्टुडंट्स आले, ते दुसऱ्या महिन्यामध्ये एज्युकेशन घेऊन त्यांचं अर्निंग सुरू झालं आणि त्याच्यामुळे वारंवार आता इथे दर महिन्याला कार्यक्रम होतोय आणि त्या कार्यक्रमामध्ये नवीन नवीन लोक सहभागी होत आहेत. आनंद ह्या गोष्टीचा वाटतोय की ज्या लोकांनी ऍडमिशन घेतलेले आहेत ऍज अ स्टुडंट, त्यांचं सुद्धा अर्निंग सुरू झालेलं आहे. तर ऑफकोर्स त्यामुळे ग्रोथ आणि डेव्हलपमेंट मोठ्या लेवलला होते.
आहे. अगदीच काही समजलं नसेल तर ऑफकोर्स आम्ही मागे आहोत. तुम्हाला ज्यांनी बोलवलं ते तुमच्या बरोबर आहेत, त्यांना तुम्ही कन्सल्ट करा, विचारा आणि हा विषय समजून घ्या. जसं सरांनी सांगितलं की एज्युकेशन कधी वाया जात नाही, तुम्ही तुमच्या फॅमिली या सगळ्यांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. पुन्हा एकदा सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या please. Thank you so much. So me invite करते आपल्या कोर फाउंडर छावा टीमला. सरांचं आपण स्वागत करूया. इतक्या लांबून सर आलेले आहेत, नक्कीच आपण अतिथी देवो भव आणि आपण सरांचं स्वागत.
अ, नमस्कार नाशिककरांनो. वेल्थ इन्फिनिटीचा हा जो कार्यक्रम होता आज नाशिक येथे पार पडला C M C S college इथे. तर इथे आपण अ, कमवा आणि शिकवा ह्या योजनेतून आपण तरुणांना खूप चांगला प्लॅटफॉर्म दिलेला आहे. यामध्ये तरुण शिकता शिकता कमवू शकतात. असं सर्वात मोठं छान प्लॅटफॉर्म जे आतापर्यंत कोणत्याच कंपनीने आणलं नाही, ते वेल्थ इन्फिनिटीने आपल्या तरुणांसाठी आणलेलं आहे.
अ, मी वेल्थ इन्फिनिटी वेल्थ इन्फिनिटीमध्ये अ, मागच्या दोन महिन्यापासून काम करतोय. तर जवळपास माझे तीस ते चाळीस लोकांची टीम तयार झालेली आहे आणि प्लस ह्या माध्यमातून मी आत्तापर्यंत कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपये अर्निंग केलेलं आहे.
खूप काही आहे शिकण्यासारखं, करिअरमध्ये पण बनण्यासारखं, कारण की लेडीजला स्वतः पायावर उभं असलं तर खूप काही करू शकतात. त्यामुळे या याच्यामुळे खूप काही करण्यासाठी आहे किंवा केलेलं पण वाया नाही जाणार.
या
आयुष्यात आपण काहीतरी घडू शकतो.
या सेमिनारमध्ये तुला काय नेमकं शिकायला मिळालं? शेअर मार्केट वगैरे?
शेअर मार्केटमध्ये केलं तर खूप आहे, शिकण्यासारखं पण खूप आहे, नॉलेज घेण्यासारखं पण खूप आहे.
हं.
बिझनेस पण आपण जसा केला तसं होऊ शकतो, पुढे वाढू पण शकतो, आपण पण बनू शकतो. आपल्या मागे खूप जण काही करिअर करू शकतात.
माझं नाव दीपाली रुपेश गाय- गायकवाड. आज अ, इथे वेल्थ इन्फिनिटी यांचं आज सेमिनार होतं, तर विनोद शेडगे सरांनी खूप छान समजून सांगितलं. आणि खरं तर माझ्या फ्रेंडने सांगितलं होतं मला, इथं सेमिनार आहे, ये तू, असं तुला आवडेल. म, खरंच मला खूप आवडलं. तुम्ही सुद्धा
दीपाली, तुला इथे काय शिकायला मिळालं?
मला म्हणजे घरात न बसता बाहेरचं पण नॉलेज भेटलं, पैसे कसे कमवायचे सगळं सम- स- सांगितलं मला सरांनी. तर तुम्ही सुद्धा नक्की आणि अं, पुढ म्हणजे पुढचं सेमिनार असल्यावर तुम्ही सुद्धा नक्की या.
संस्थेने शिका आणि कमवा ही संकल्पना मांडली असून गृहिणी, विद्यार्थी, नोकरदार यांच्यासाठीही घर बसल्या कमाई करण्याचा मार्ग दाखवण्यात येतोय. फक्त स्मार्टफोन किंवा लॅपटॉपचा वापर करूनच तीन महिन्यामध्ये बेसिक ते ॲडव्हान्स लेवलचं प्रशिक्षण घेता येत आहे. संस्थेचे काम केवळ नाशिकपुरते मर्यादित नसून भारतातील विविध शहरांमध्ये वेल्थ इन्फिनिटीचे कार्य सुरू आहे. सेमिनारमध्ये मार्गदर्शन करून तरुण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यावर भर दिला जातोय. या सेमिनारमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी देखील आपले अनुभव शेअर केले. शिक्षणासोबत कमाईची संधी मिळते याकडे त्यांनी विशेष भर दिलाय. कमवा आणि शिका असं व्यासपीठ या संस्थेने उपलब्ध करून दिलंय, त्याचा नक्कीच आम्हाला फायदा होतोय असं मत देखील विद्यार्थिनींनी मांडलंय. वेल्थ इन्फिनिटी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शेअर मार्केट आणि फॉरेक्स मार्केटसारख्या क्षेत्रामध्ये तरुणांना रोजगार, मार्गदर्शन आणि कमाईची संधी उपलब्ध करून दिली जात आहे. संस्थेच्या पुढील सेमिनारसाठीही मोठा प्रतिसाद अपेक्षित आहे. त्यामुळे महाविद्यालयीन मुले, मुली, गृहिणी, नोकरदार वर्ग यांनी आपल्या प्रगतीची वाट धरावी असं आवाहन वेल्थ इन्फिनिटी संस्थेनं केलं आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.